चला आज बनवूया झणझणीत काळ्या मसाल्यातलं वांगं. त्याच्यासाठी पहिले आपल्याला कांदा आणि खोबरं गॅसवरती मस्त भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना तुम्हाला थोडीशी काळजी घ्यायला लागेल, कारण खोबरं खूप पटकन भाजलं जातं. त्याच्यामुळे तुम्हाला लगेच त्याला बाजूला करून घ्यायचं आहे. आणि जर कोणत्या साईड्स त्याच्या थोड्याशा तुम्हाला कच्च्या वाटत असतील तर तुम्ही थोडंसं त्याला परत एकदा गरम करून घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे मी चणा डाळ आणि धने घेतलेले आहेत, त्यांना आपल्याला ब्राऊन होईपर्यंत मस्त तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्याच्यानंतर आपण खडे मसाले घेतलेले आहेत आणि 2 लाल मिर्च, यांना पण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे घेतलेले आहे शेंगदाणे, अद्रक आणि लसूण, ह्यांना ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. आता पहिले सर्वप्रथम आपण जे गरम मसाले आणि खोबरं आहे त्याचं एक वाटण करणार आहोत. हे बारीक झाल्यानंतर आपण याच्यामध्ये शेंगदाणे आणि आपण जे अद्रक आणि लसूण आणि कांदा हे आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि याची आपण एक छान पेस्ट करणार आहोत. इथे मी वांगे घेतलेले आहेत. वांग्यांना आपल्याला अशा प्रकारे चिरून घ्यायचं आहे आणि चेक करायचं आहे की कोणतं वांगं खराब आहे की काय. आणि त्याच्यानंतर आता आपण याला फोडणी देणार आहोत. त्याच्यामध्ये आपण जो मसाला बारीक केलेला आहे तो आपण ॲड केलेला आहे. हा मसाला छान भाजायचा आहे. त्याच्यानंतर आपण याच्यात काळा मसाला आणि हळद आणि मीठ टाकणार आहोत. याला आपल्याला छान परतायचं आहे तेल सुटेपर्यंत. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये वांगी ॲड करणार आहोत. वांगी ॲड केल्यानंतर तुम्हाला याला छान मिक्स करायचं आहे आणि थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. आपल्याला वांग्यांना एक छान वाफ द्यायची आहे. खूप पाणी ॲड नाही करायचं आहे, फक्त आपल्याला वांग्यांना वाफ द्यायची आहे. एक 5 मिनटं आपण झाकण ठेवून वांगी छान शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मसाला छान भाजलेला आहे, त्याला तेलही छान प्रकारे सुटलेलं आहे. आता याच्यानंतर आपण याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. जेवढा तुम्हाला भाजीचा रस्सा ठेवायचा आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करा आणि याला छान उकळी आल्यानंतर तुम्हाला याच्यावरती झाकण ठेवून 5 मिनटं याला शिजू द्यायचं आहे. आणि आपलं झणझणीत असं काळ्या रश्श्याचं वांगं रेडी आहे. तुम्हीही ट्राय करा रेसिपी आणि चॅनलला सबस्क्राईब करा.